नाही. सगळ्या क्षेत्रात महिला टॉपलात ना सध्या. गायक, वादक, I P S, P S I, collector, प्रांत, आमदार, खासदार, पंतप्रधान, राष्ट्रपती सुद्धा महिला आहेत. आपण फक्त पतीत. आणि ह्या कोण आहेत? राष्ट्रपती. सुपी पावर आहे का महिलांची? ज्ञानोबरांच्या समकालीन एक घटना झाली. बोलू नका लहान. जयपाल नावाचा राजा होता, नीट ऐका. त्याला पाच मुली झाल्या. सहाव्या वेळेस त्याने राणीला दम टाकला, आता जर मुलगी झाली तर जीवच मारीन. आता मुलगा आणि मुलगी राणीच्या काय हातात आहे बरं? का भेदभाव करावं माणसाने हे बी मला कळत नाही. सगळ्या नाही सगळ्या क्षेत्रात महिला टॉपलात ना सध्या. गायक, वादक, I P S, P S I, collector, प्रांत, आमदार, खासदार, पंतप्रधान, राष्ट्रपती सुद्धा महिला आहेत. आपण फक्त पतीत. आणि ह्या कोण आहेत? राष्ट्रपती. सुपी पावर आहे का महिलांची? मुलगी जेवढी बापाची इज्जत जपते तेवढा पोरगा जपत नाही. बाप उपाशी झोपू द्या, मुलगी पळत नाही. बाबा उठा, जेवण घ्या बरं, दोन घास खा, गोळ्या खायच्या तुम्हाला, तुम्ही जेवल्याशिवाय मी जेवणार नाही. मुलगी पोरग तसं नाही, ते खिडकीतून बघतं, झोपले का म्हातारं, पडून द्या पडून द्या, झोपू द्या असाच, त्याच्या वाटण्याचं मीच चूप येतो म्हणला, म्हणजे खाण्यावरच ध्यान फक्त. असली पोरं. शाळा भरली, बापाने विचारलं मुलाला, तुला किती वय लागतात? पप्पा मला सहा वय आणा आणि पैसे कमी असतात तर चारच आणा. विषय भागवते पण काळजी करू नका. पोराला येतो ना, इकडे तुला किती वय? मला आणा हीच बावीस, काय शाळा पेटवायची काय? बावीस वयाचं तू काही करतो बुवा, लिहित तर काहीच नाही, वजाला कार नुसतं. हे असली गायबानी पोरे, संस्कारच नाही. मुलगी इज्जत जपते पण किंमत, अरे मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी, दोन्ही कुळाचा उद्धार करते मुलगी. भेद करू नका. मी एका गावात कीर्तनाला गेलो आणि एक जण माझ्या पाया पडायला आलं आणि पाच हजार रुपये पुढे ठेवलं. मी ठेवलं खिशात. ते मला महाराज रामकृष्ण हरे. मी मला जे हरे. मला महाराज हे माझे मिसेस आहे. म्हणलं छान आहे तुमचा लक्ष्मी नारायणाचा जोडा, आनंदानं संसार करा. महाराज तुम्हाला पाच दिल्यात, ही माझी मंडळी, ह्याला नववा महिना, मग सांगा पोरगा होईन का पोरगी? आता मला पोरगा आणि पोरगी कळालं असतं तर मी रोज दोन गाव फिरलो असतो का? पण मी दोन कोण सांगितलं शंभर टक्के पोरगाच होणार. त्यांनी बायाच मागं झाल्या, पोरगा नाही झाल्या, मी म्हणलं पोरगी नक्की होणार. आता मुलगा नाही तर मुलगी, ह्याच्या पलीकडे. अहो सगळ्या शेतात महिला टोपल्या, स्त्रियांमुळे तर या जगाची संस्कृती धर्म टिकून आहे. म्हणून तुकोबाराय म्हणले पाय लक्ष्मीचे हाती.
हाती.
शेतकऱ्याचा ऐंशी टक्के प्रपंच शेतकऱ्याच्या बायको हँडल करती. आणि शेतकऱ्याच्या बायकोला राग नाही, लोभ नाही, मानाच्या अपेक्षा नाही, कवा प्रतिष्ठेची विचार करत नाही. कोणी निंदा कोणी वंदा, तिचा तिचा कामाचा तडाखा चालू असतो. शेतकऱ्याच्या नवरा बायकोची कधी भांडणं होत आणि चुकून झाली, नवरा ठोका टाकू त्या फुसफुस करते, रुसून जाते, स्टँड पर्यंत जाते, तिथे गेल्या विचार करते ह्यांना तुकडं कोण घालीन, तिथून रिटर्न.
सिटीतली.
शेजारीने म्हणली तू तीन महिने येणार नव्हती, तीन तासात का महागारी आली? म्हणली पोरगी लग्नाला आली, पोरगा आज उद्या कामाला लागन आणि ह्यांचं बी भाकरीच्या पंचायत आहे आणि आपलं काय रुसायचं वय राहिलंय का? आणि होतच असतं कमी जास्त, मग काय टोकाचं पाऊल घ्यायचं असतं का? आधीच काला व्हाय व्हाय करायचं, सुटत तर नाही. बोलल्याशिवाय तर शेतकऱ्याची बायको बी काय कमी बोलत नाही, बोलताना ती बी चांगली खाऊन बोलते, पण शेतकरी म्हणतो बोलते पण त्याच्या मनात मळ नाही.
अहो असं हसून खेळूनच सोडून द्यावं लागतं तर शेवटपर्यंत टिकत असतं. घटस्फोट शेतकऱ्याचे आहेत का मला सांगा? नव्याण्णव टक्के शेतकऱ्याचे घटस्फोट नाहीत, घटस्फोट शिकलेल्यांचे आहेत. मग ते शिकलेले तरी कशावर म्हणायचं हा बी प्रश्नचिन्ह आहे ना. हो, शेतकऱ्याचे घटस्फोट नाही. वडून ताणून आरडून वरडून भांडणं करणार, जोडीनं मोटरसायकल कीर्तनाला जाणार शेतकऱ्याचं शेत. आणि एक वाक्य सांगतो, शेतकऱ्यापेक्षा त्याची बायको कामाला जास्त खंबीर आहे मायबाप. शेतकरी वस्तीवरून वाडीवरून सकाळी सात वाजता गावात दूध घाला येतो, गावातल्या डेअरीला. माझा एक प्रश्न आहे शेतकऱ्यांना, सकाळी सात वाजता दूध घाला आलेला शेतकरी घरी माघारी किती वाजता जावं? कमीत कमी दूध घाला किती वेळ लागतो? असं दूध घालणं दहा मिनिटाचा खेळ आहे, दोन तास टायमिंग आहे, नऊ पर्यंत तरी ठीक आहे ना. तुम्ही बाराला घरी जाता म्हणजे तू पाच तास कोणत्या कंपनीला दूध घालितो, तिची डेअरी कोणत्या कंपनीची बुवा? अहो दूध घालणं दहाच मिनिटाचा खेळ आहे, पण ह्यांच्या गप्पा ह्या टोळीत पाच मिनिटं, त्या टोळीत पाच मिनिटं, ह्या ग्रुपमध्ये त्या ग्रुपमध्ये, ह्याच्या लावा लाव्या त्याला, त्याच्या ह्याला, ह्याच्या काढा त्याला, ह्याचं त्याच्यापाशी, त्याचं ह्याच्यापाशी, ह्याच्यातच आयुष्य गेलं ना, व्यर्थ टायमिंग. अरे सकाळी सकाळी काम किती करायचं त्या महिलाकडून शिका. स्वतःच आवरून, मुलीचं आवरून, मुलीची विणीफणी करून तिला शाळेत पाठवून, मुलगा पोरगा जर तालुक्याला शिकाय असेल तर त्याचा डबा बांधून रेडी करून देतात, पोरग शाळेत पाठवून सासू सासऱ्याचा आवरून घरदार झाडून पुसून रेडी करून अकराला डबा घेऊन त्या रानात खुरपायला, आणि डायरेक्ट बाराला तिकडे रानात येतो, वाडा जेवायला भूक लागले, तो काम काय केलं बा नेमकं? सकाळी सकाळी काम किती करायचं तुमच्याच बायकांचे आदर्श घ्या आणि गावाची मोकार टायमिंग चाललाय ह्याच्यावर जरा थोडा बंदोबस्त करा. विडल
विठ्ठला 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 विठ्ठला.
काम करण्याची प्रवृत्ती स्त्री शक्तीमध्ये आहे, त्याच्यामुळे स्त्रियांवर टीका करण्याचा अधिकार कोणाचा नाही. आमच्यातले काय काय महाराज मंडळी म्हणतात की एखादी गोष्ट सांगितली ती गोष्ट महिलांच्या पोटामध्ये राहत नाही. नीट ऐका, अख्खं जग म्हणतं की महिलांच्या पोटामध्ये काहीच राहत नाही, पण मी म्हणतो अख्ख्या जगाला अगोदर महिलांच्याच पोटात राहावं लागलं, मग जन्माला यावं लागलं. हा, देव जरी असेल तरी डायरेक्ट अवतार नाही, आधी देव की मातेच्या कुशीत आधार घ्यावा लागला. ही स्त्री शक्तीची ताकद आहे, म्हणून तर सरकारने त्यांना पगार सुरू केला आहे. दीड घ्या पण शांत व्हा. आला ना हप्ता शेवटचा, संघच दोन तीन आलं वाटतं, त्याच्यामुळे टवटवीतच चेहरा सगळ्यांचा. फुकाटचं पाहिजे फक्त लाडक्या बहिणींना. मध्ये हप्ता लेट झाला तर फार मरायला लागले होत्या काय काय. मलाच फोन करायच्या, माऊली काय मिळलंय आता, म्हणलं मी मंत्रिमंडळात आहे का, त्यांचा तर थोडा विस्तार होऊन दे ना. लाडकी बहीण लाडका दाजी मेला कागद वागू वागू जाशी तू ये घरी ये जाशी तू, त्याला वाटत तेवढंच प्यायला होत्या ना आपल्याला. त्याने बी सुरुवातीला किती पळापळ केली, ओ टी पी येईना, लॉग इन व्हायना, वेबसाईट हँग झाली, हे फुल टेन्शनमध्ये दाजी. आणि बहीण लाडकीच असते, बहीण किती लाडकी असते तुम्हाला सांग का, बहिणीचं भावाला प्रेम असतं. संसार बघा किती चिकाटीनं करतात, संसार करताना त्याला तर पैसे काढताना मिठातलं काढत्यान, जिरीतलं काढत्यान, मोहरीतलं काढत्यान, नवऱ्याच्या खिशातलं काढत्यान, पैसे काढत्यान, गल्ला गोळा करत्यान, माहेरला जात्यान, साडी घेत्यान, नक्क्या गावाला सांगतात माझ्या भावाने घेतली.
घेईन ग घेईन, त्याला बिड्या वाडा मिळाना, तुम्हाला साड्या घ्याय मोकळा का त्यो? रांगत जाताना सांगत येता, खायचं एकाचं गायचं एकाचं, नवऱ्याचंच पैसे चोरीत येतं, तिकडं जाऊन दोन पिवळं मनी करून आणतात आणि इकडं बॉम्ब त्यात भावाने मनी केलं. अरे त्याच्या मनी नाही ध्यानी नाही, आणि तुम्हाला मनी कराय त्याच्या खिशात तर मनी पाहिजे ना. तोच कंगाल झालाय कंगाल, रुपडी राहिली नाही, तो काला तुम्हाला मनी करीन म्हण, पण नाव भावाचं करणार. आणि इकडं परत मालकाला साडी दाखवली, मालक काय म्हणतो छान आहे. अरे छान नाही, तुझाच माल आहे बाबा. कपडे धुताना नोटा कुठं गायब होतात हे जरा बघत जा. रक्षाबंधन झाला तर दोन दिवसापूर्वी प्रत्येक बहिणीने भावाला सांगा, दादा तोच हो जगाला आनंद देणारा नंदाचा नंदन. आयुष्यामध्ये कधीच कोणाला फसवणुकीचं लावू नको चंदन. डोळ्याला कोणती मुलगी दिसली तरी तिला बहीण म्हणून कर वंदन. हेच बहिणीसाठी भावाचं खरं रक्षाबंधन, हे खरं रक्षाबंधन आहे. अंतकरणातले विचार बदलले पाहिजे. जयपाल नावाचा राजा सहाव्या वेळेस राणीला दम टाकला, आता जर मुलगी झाली तर जीवच मारीन, हे तर विषय चालला होता. आईसा संताचा महिमा सांगतो बरं का, नीट ऐका. कर्मधर्म संयोगानं सहावी मुलगी झाली, पण स्वतःच्या जीवाची चिंता म्हणून राणीनं गुह्य लपवलं. झालती मुलगी, पण राजाला कोणालाच कळून दिलं नाही, मुलासारखंच वागवलं त्याला. वीस वर्ष गुह्य लपवलं, मग राणी किती हुशार असेल. वीस वर्षानंतर सगळ्यांच्या लक्षात आलं की हा <clears throat> मुलगा नसून ही मुलगी. त्या मुलीचं मन खचलं आणि तिने आत्महत्या करायचं ठरवलं. राजवाडा सोडून ती मुलगी पळून गेली. झाडावर चली, गळ्यामध्ये फास अडकवला, उडी मारून आत्महत्या करणार, फाशी घेणार. खालून माझ्या ज्ञानोबरांची दिंडी चालू होती. शेवटच्या क्षणी संतांचं दर्शन घ्यायचं मनामध्ये विचार आला. माऊलीचं दर्शन घेतलं, मुलाचे कपडे अंगा होते तसंच पळून गेलं. माऊलीला वाटलं मुलगाच आहे. हाताला धरून उठवलं, दादा दर्शन घेऊ नको, उठ. तो मला दादा नाही दीदी, मी मुलगा नाही, मी मुलगी आहे. रामाच्या धनुष्यातून सुटलेला बाण आणि ज्ञानोबाच्या मुखातून सुटलेला शब्द परत रिटर्न नाही. हात ठेवला श्रीयचा तो निमिष डोळ्याची पापणी खाली जाऊन वर जाते, त्याला म्हणायचं निमिष. तेवढ्या वेळात स्त्रियेचा तो केला पुरुष उभा.
बेस कमी करायचा, बेस.
एका क्षणार्धात त्या माऊलीची दिव्य काया बदलून टाकली. आईसा संताचा महिमा काय हे शब्दात वर्णन करा, झाले बोला याची सीमा.
सीमा
शब्दांच्या पलीकडे हे संतांचं कार्य आहे. भगवान बाबांचं हे कार्य ऐसा संताचा महिमा. त्या काळामध्ये सर्व समाज एकत्रित यावं म्हणून नारळी सप्त्याची निर्मिती केली. गावापुरतं नाही तर परिसरातली शेकडो गावं एकत्र यावी, सगळ्यांमध्ये समन्वय असावा, आपला धर्म संस्कृती आचार विचार समाजामध्ये परिवर्तन व्हावं, त्यांच्या जीवनामध्ये आनंद प्रस्थापित व्हावा, यासाठी नारळी सप्त्याची निर्मिती बाबांनी केली. गावागावातून दिंड्या काढून गावामध्ये हरिनाम सप्ते सुरू केले. हे आध्यात्मिक क्रांती त्यांच्या जीवनामध्ये, समाजाच्या जीवनामध्ये घडवण्याचं मोलाचं कार्य बाबांनी केलेलं आहे. त्या काळातले जेवढे समाज सुधारक झाले सगळ्यांनी बाबाला आदर्श मानलं. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बाबांचे सुद्धा हैदराबाद संस्थानाला भेट झाली होती. आंबेडकर आणि बाबा भगवान बाबांमध्ये शिक्षणाच्या बाबतीत चर्चा झाली. तेव्हापासून समाजातला शेवटचा घटक शिकला पाहिजे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हे तत्वज्ञान शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम भगवान बाबांनी केले. असं सर्व अष्टपैलू व्यक्तिमत्व, ज्याला फक्त आध्यात्मिक क्रांतीच नाही सगळ्या क्षेत्रामध्ये क्रांती माझ्या बाबांनी केलेली आहे. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
आणि हे जे कार्य आहे ना, आज त्यांच्या नावावर लाखो समाज एकत्रित होतो. आयसा संताचा कोण कोणाच्या जयंत्या करतो?
महिमा
दहाव्याची पंचायत आहे, दहाव्याची. आपलं दहावं जरी झालं तर म्हणायचं लय कमी होईल, आमच्या भागात बंद झालं पुणे मुंबईकडे. दहावंच व्हाय ना, डायरेक्ट कॉन्ट्रॅक्ट देत येतात पोरं ब्राह्मण काकाला. परवा पुण्यामध्ये एका माणसाने बापाचा दहावाच बामणाला उक्ता दिला कावळ्या सकट. काका म्हणले दहा हजार लागते, हे म्हणले वीस घ्या पण सगळं तुम्हीच करा. काका म्हणले सगळं मी करतो पण टकलं कोणाचं करू? ते म्हणला ज्याचं कीर्तन ठेवले त्याचं. म्हणजे बाप तुमचा चंपी आमचे करता का? हे असले नमुने वाढले ते कुणाला वेळ आहे का? बाबांची कीर्ती आजही अजरामर आहे. एक वाक्य सांगतो, भगवान बाबा कुणाला म्हणायचं? जितेंद्रिय आहेत, इंद्रियावर त्यांचा विजय आहे. पाच कर्मेंद्रिय, पाच ज्ञानेंद्र, नाकराव मन यांच्यावर ज्यांचा होता ताबा आणि वारकरी संप्रदायाचा ज्यांनी शोधून काढला गाभा, त्यांचं नाव राष्ट्रसंत भगवान बाबा. संप्रदायाचा प्राण आहेत. आणि सगळ्यात विशेष माझ्या ज्ञानोबऱ्यावर त्यांचा जीवापाड प्रेम, म्हणून अखंड गळ्यामध्ये ज्ञानोबऱ्यांच्या समाधीचं प्रतीक त्यांच्या गळ्यामध्ये होतं. सोन्याची समाधीच बनवून घेतली होती बाबांनी गळ्यामध्ये. ज्ञानेश्वरी, आणि ज्ञानेश्वरी म्हणजे प्राण. जमिनीवर बसून आपल्याला ज्ञानेश्वरी वाचणं होत नाही, बैसोनी पाण्यावरी वाचली ज्ञानेश्वरी, हा बाबांचा अधिकार आहे.
वाचिली ज्ञानेश्वरी.
त्याच्यामुळं अंधश्रद्धा नाही, बाबांकडे श्रद्धा आहे, रोखठोक न्याय. तुम्हाला जर मानायचं असेल तर ज्ञानोबारायांना माना, तुकोबारायांना माना, ज्ञानेश्वरीला आराध्य दैवत माना. हे बाबांचे शब्द आहेत आणि त्यांच्या शब्दामुळे आज समाज एकत्र आहे. ऐसा संताचा महिमा झाली बोला याची सीमा. हा महिमा म्हणून आज त्यांच्या जयंतीनिमित्ताने त्यांच्या तत्वाचं, त्यांच्या विचाराचं आपल्यामध्ये अवचिंतन अवलोकन व्हावं यासाठी हा कीर्तन सोहळा आहे. विडवलं ठीक आहे महाराज, ऐसा महिमा ऐसा महिमा. पण एखादं उदाहरण सांगा ना नेमका कायसा महिमा. म्हणले घ्या उदाहरण तिसऱ्या चरणात.
तीर्थे पर्व काळ, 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 अवघे पाया अवघे पाया बेसकळ, ऐसा संतांचा महिमा, ऐसा संतांचा महिमा. अवघे पाया
काय सांगू?
तीर्थे पर्वकाळ अवघे पायापे सकळ. या जगातील सर्व तीर्थ सर्व पर्वकाळ संताच्या चरणा मुक्कामाला आहे. तीर्थे तया ठाया येते पुनीत व्हावया. शंकर सांगे ऋषी जवळ सकळे तीर्थे मध्यान्हकाळी येते पुंडलिकाजवळ करते आंघोळी वंदिते चरण. आपण गंगेत आंघोळ केल्या आपण पवित्र होतो, पण गंगा पवित्र आणि गंगेला पवित्र होण्यासाठी संतांचं दर्शन घ्यावं लागतं. ऐसा संताचा महिमा झाली बोलायाची सीमा. तीन चरणाचा भावार्थ सांगितलेला आहे. राहिलेल्या चरणाचा भावार्थ उर्वरित मोजक्या वेळेत पाहू. हातानं टाळी मुखानं नाम, सर्वांनी प्रेमानं भजन करायचं आहे. हार घालण्यासाठी संयोजक मंडळी पुढे या. विठोबा रखुमाई
रखुमाई विठोबा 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 रखुमाई. श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज श्री संत भगवान बाबा की जय. विठ्ठला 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 विठोबा विठोबा भगवान बाबा की जय. संत भगवान बाबा की जय.
वा.